नागरिकांच्या सुरक्षेसाठी कोणतीही घटना घडल्यास पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचावेत यासाठी सोलापूर शहरी पोलीस आयुक्तालयाची डायल एकशे बारा ही यंत्रणा नोव्हेंबर महिन्यात राज्यात अव्वल ठरली आहे दरम्यान आपत्कालीन प्रतिसाद पथक सोलापूर शोहर यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता राजकीय सभा कायदा व सुव्यवस्थेचा महत्वाचा बंदोबस्त पंतप्रधान मुख्यमंत्री तसेच झेड प्लस सुरक्षा असलेल्या व्यक्तींचे महत्वाचे बंदोबस्त अशा अनेक पातळीवर मात करत एक ते तीस नोव्हेंबरपर्यंत एकूण एक हजार सातशे सात नागरिकांकडून डायलएक्श बारा या हेल्पलाईनवर पोलीस मदत मागितली त्यांना पोलीस आयुक्तालयाच्या डायलएक्श बारा पथकाने कमीत कमी वेळेत सरासरी सदोतीस सेकंदांमध्ये प्रतिसाद देत मदत केली आहे संकटग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी सोलापूर शहर पोलिसांची यंत्रणा डायलएक्शबारा ही यंत्रणा राज्यात नोव्हेंबर महिन्यात अव्वल आली नियंत्रण कक्षामध्ये डिस्पॅचर यंत्रणा स्वतंत्रपणे उभारण्यात आली आहे त्यासाठी प्रशिक्षित पोलीस अधिकारी अंमलदार तसेच तांत्रिक सहाय्याकरता तंत्रज्ञानाची नेमणूक करण्यात आली आहे सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस मदतीसाठी डायल बारावर केलेला कॉलला नव्या आणि आधुनिक सुविधेमुळे अतिशय कमी वेळात पोलीस मदत मिळण्याचे लक्ष ठेवण्यात आले आहे त्यानुसार नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नागरिकांना पोलीस प्रतिसाद मदत पोहोचवण्यात प्रथम क्रमांकावर आले आहेत नागरिकांना पोलीस मदत पोहोचवण्याचा सरासरी वेळ सदोतीस सेकंद असा आला आहे पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी कमीत कमी वेळात नागरिकांना पोलिसांचा दर्जेदार प्रतिसाद मिळेल या दृष्टीने मार्गदर्शन केले यामध्ये सर्व बीट मार्शल पीसीआर वाहनांमधील स्टाफ यांना समुपदेशन करून नागरिकांच्या प्रति संवेदनशीलता वाढवण्यासाठी आवश्यक ते प्रशिक्षण गेले पोलीस आयुक्तालयातील डायल एक्शारा घटकातील सर्व पोलीस अधिकारी अंमलदार यांचे पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त अजित बोरहडे यांनी अभिनंदन केले आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका